हा जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भगवा रंग है.
अरे वर वर वर. नमस्कार मंडळी, मी अंकुश बोडवे तुमचं सगळ्यांचं स्वागत करतोय Mr.Branded Malvani YouTube चॅनलवर. तर मंडळींनो ना, आज मी दादर स्टेशनला येईल असे आणि आमचा दौरो असा जरा लांबचो हा, तो मी पुढच्या ब्लॉगमध्ये तुमका सांगेनच. पण तोपर्यंत आमची जी ट्रेन आहे ती अकरा पन्नासची आहे, त्याच्यामुळे आता वाजले आहेत पावणे आठ आणि आमच्याकडे बरोच वेळ आहे. आणि माझ्यासोबत असत आशिष टेमकर आणि वैभव माडगुत. तर आम्ही आता असा प्लॅन केला असो की दादरचा मार्केट फिरायचा तोपर्यंत आमची ट्रेन येईपर्यंत. तर चला मी तुमका दाखवतोय दादरचा मार्केट, जाऊया आपण डायरेक्ट. तर हे बघा, आता आम्ही ब्रिजवर ना खाली उतरतो असो आणि समोर तुम्ही बघता हायवे असा आणि चकाचक गाडी जातात एकदमच. सौ सौ में दो, सौ में दो, सौ में दो. त्या साईडीक ना पूर्ण फुलांचा मार्केट असा, पण आमका काय फुला नको असत. आणि मंडळींनो ना गर्दी बघा कसली कचाकचा, ती जबरदस्त गर्दी हा. पब्लिक पण खतरनाक हा. कारण कसा विषय हा, आता जॉबवर ना सगळे सुटले आहेत ना, त्याच्यामुळे कचाकच एकदम गर्दी झाली हा. आम्ही फिरतो असो, बघूया आपल्या काय भेटतं आता, काय घेऊचं आता आमका नक्की माहित नाही हा, पण बघूया. हो इधर हे बघ फ्लॅग बघूया. हे बघ, हे फ्लॅग पण बघा कसले इले आहेत ते. आपल्या बावीस तारखे कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे ना हे फ्लॅग असे बऱ्यापैकी इले आहेत. कसे आहेत दादा?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये. आणि हे कसे?
ये दस रुपये का एक है.
दस रुपये का एक. हे बघा दहा रुपये एक हा आणि ह्यो सत्तर रुपये का. तो कसा?
ये बीस का एक है, बारह पीस दो सौ रुपये का है.
हा दो सौ रुपये का बारा पीस.
इसमें आपको फायदा है लेकिन.
अच्छा, असं विषय हा. तर हे घेतालाच तुम्ही काय?
बघूया पुढे.
पुढे बघूया, मग येताना बघूया, ठीक आहे. तर आम्ही मंडळींनो नंतर बघतो, आधी आधी मार्केट फिरायला घेतो काय काय कसा कसा आता खय खय काय आता. तरी व्हाईट शर्ट आणि ह्याका काय व्हाईट, ह्यो व्हाईट लेवर हा, त्याच्यामुळे व्हाईट शर्ट बघता. <laughs> चला तर एका काय पसंत नाही पडाक बाबा. तर बरा बरा काय काय इला बाबा, बघून तर घेईन सारखे वाटता. तर आता मंडळीनं आम्ही जातो शूज बघू असं. तर शूज बघूया पसंत पडतात काय. दादा कसे आहेत? पाचशे. हे पाचशे रुपये आहेत.
आणि एल एस वाले
हे सहाशे रुपये. रेट टाईट आहे एकदम. आणि हे बघा शूज बघा कसले आहेत ते. हा विषय असो आला की शूज बरे आहेत पण रेट बरो नाही. तर आता आम्ही परत इलो गॉगल बघूक.
किती? हंड्रेड.
लावून बघ, लावून बघ. हा डॅशिंग डॅशिंग. ए तुझा काय? काय रे? हा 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 भारी. ह्यो घेतलं.
कन्फर्म.
चल एक गॉगल कन्फर्म झालं. ए तुझा काय?
तुझं सांगतोय ना त्याच्यावर
हा एकदम खतरनाक खतरनाक. चल
ए मग सेम मध्ये तू घे, सेम मध्ये घे.
मी पण घेऊ, माझो असा ऑलरेडी ना.
अरे सेम मध्ये आता सेम पॅटर्न मध्ये,
होय काय? दाखवा दादा कसलो तरी एक.
सेम पॅटर्न मध्ये कलर वेगळं द्या. आता एका कसं ब्राऊन दिला, माका ह्यो दिला, सेम पॅटर्न मध्ये.
ह्यो गोयचो, ह्यो गोयचो. पायस बा करूस्ता.
वेट वेट भाई वेट.
बघ बघ, घाल घाल घाल. ए अरे लवकर रे. आ कड घेऊन टाकूया, घेऊन टाकूया. चल तीन पॅक करा. ती खरेदी झालेली आता गॉगलांची. आणि ह्यो जीपे करता या कर कर तू जीपे. तर या स्वेटर पण असत.
हे किती
हा तर बऱ्यापैकी मार्केट भरलेला असा. तर बघूया आता काय काय कव्हर होता आता आमका. तर हा बघा ह्या आता खुजली खुजली घालवचा हत्यार. रस्त्यावर ना खूपच गर्दी आहे. ते बघा ट्रॉफिक पण झाला, त्याच्यामुळे आम्ही आता फुटपाथ वरून चालतो. अरे बघा माझ्या पाठी पण असत ते. काय घ्यायचं आता आपल्या? कानटोपी. हा आता कानटोपी काय दिसता तर बघूया. तर आता कानटोपी घेतो, काय दिसता तर.
ट्रिमर आणि असत ना, घेता
थ्री फिफ्टी का
थ्री फिफ्टी.
स्टेटस बना ये वाला ये थ्री फिफ्टी का आएगा. ये आएगा आपको फोर हंड्रेड का, वो फोर फिफ्टी का, थ्री फिफ्टी का, थ्री हंड्रेड आएगा.
चल जाऊया पुढे. मार्केट बराच मोठा असा हो. आणि हय शूज ते बघा बारक्यांसाठी हो ते. जीन्स पॅन्ट असा ना. हे बघा लेडीज साठी. किती?
साडेसहाशे.
साडेसहाशे. हे बघा ही आहेत ना साडेसहाशे. अरे बा, चला. तर आता आम्ही हिला असो शूज घेऊ, बघूया आवडले तर घेतलं असो शूज.
नाही नक्कीच पैशाबद्दल अजिबात शंका नाही मनात, पेमेंट बद्दल मनात अजिबात शंका नाही.
तर मंडळींनो शूज तर फायनली घेतलो असो. आता आम्ही जातो पुढे.
टू हंड्रेड टू हंड्रेड लेके जाओ दो सौ में.
हा जय श्रीराम.
जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. भगवान है. और क्या है दोस्त, कहाँ वायरल करोगे तो बताओ.
दो सौ दो सौ दो सौ
Two hundred two hundred four hundred सब है दादा. ये लो भारी से भारी पीस लो, सेट में आया टू हंड्रेड में लेके जाओ. हाँ, काजू कतली काजू कतली लेके जाओ. हाय हाय, जय श्री राम, जय श्री राम.
थोडं टाइमपास. तर आता यांचा हेलिकॉप्टर बघूया चंद्रावर जाता काय. अरे वर वर वर. आहा कडक. अरे पडला रे त्यांचा. तर मंडळींनो ना मार्केट फिरान आमका लागली आता जोरदार भूका. तर आता आम्ही बघतो हॉटेल असो जेव, तर जाऊया आता जेव हॉटेलात.
तर मंडळींनो बऱ्यापैकी आम्ही दादरचा मार्केट फिरलो, जास्त नाही फिरलो पण बऱ्यापैकी फिरलो, कारण आमच्याकडे बॅगे होते ना, त्याच्यामुळे आमचे खांदे इले आहेत गळ्यात, त्याच्यामुळे आता आम्ही इलो असो जेवूक. तर हॉटेलमध्येच असो आणि ऑर्डर पण इली असा ही बघा. अं, तर आता आम्ही जेवतलो असो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नको. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.